2024च्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून राज्यात महाविकास आघाडीची जागा वाटप ही अंतिम टप्प्यात आली आहे. राज्यातील 48 लोकसभेच्या जागांवरून ठाकरे, पवार आणि काँग्रेस यांच्यात बोलणी अंतिम टप्प्यात आल्याचं दिसत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात महाविकास आघाडीने 20-18-10चा फॉर्म्युला तयार केला असल्याचं बोललं जात आहे. यातील 20 जागा ह्या उद्धव ठाकरे लढवतील, 18 जागा ह्या काँग्रेसच्या वाट्याला जातील, तर 10 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस आपले उमेदवार उभे करतील. त्याचसोबत राज्यात आणखीन 2 नवीन भिडू महाविकास आघाडीमध्ये सामील होतील. raju shetty यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडीसुद्धा महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यासाठी इच्छुक आहेत. या दोन पक्षांना प्रत्येकी एक एक जागा मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेस आपल्या कोट्यातून अकोल्याची जागा ही वंचितसाठी सोडू शकते, तर शिवसेना आपल्या कोट्यातून हातकणंगलेची जागा राजू शेट्टीसाठी सोडू शकते. पण या दोन्ही पक्षांना एकापेक्षा अधिक जागा हव्या असल्याचं बोललं जात आहे. राज्यातील महाविकास आघाडीचं जागा वाटप हे जवळपास निश्चित असल्याचं बोललं जात आहे. आता 13-14 जानेवारीला होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीत या जागांवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबाबतीत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.